sambhajibrigadeच्या आंदोलनानं जिल्हाधिकारी कार्यालय दणाणले, मागण्या मान्य न झाल्यास उग्र आंदोलन करणार. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट शिवश्री मनोज आखरे यांच्या आदेशानुसार 18 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, रखडलेला पीक विमा कुठल्याही अटी शर्ती विना देणे, राज्यात अतिवृष्टी झाल्यानं ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये प्रमाणे सरसकट नुकसान भरपाई द्या, मराठा, धनगर व इतर समाज बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवून जातीय तेढ रोखणे, भेसळयुक्त दुधाला आळा घालून शेतकऱ्यांना 70 रुपये प्रति लिटर भाव द्या, उसाला FRP प्रमाणे भाव देऊन 7 दिवसात त्याचं पूर्ण पैसे शेतकऱ्याला मिळावे, कांदा, कापूस, सोयाबीन, धान व इतर शेतमालाला हमीभाव जाहीर करा, EVM बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, यासह इतर मागण्यांचं पत्र जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवलं होतं. पण मागण्या मान्य न झाल्यामुळं 21 ऑगस्ट रोजी संभाजी ब्रिगेडचे buldhana जिल्हाध्यक्ष शिवश्री अमर रमेश पाटील यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डफडे वाजवत लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं व जिल्हाधिकारी यांना आक्रमक आंदोलनाची भूमिका सांगत सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांच्या आवाजाने दणाणून गेला होता. यावेळी पक्षाचे वरिष्ठ राज्य पदाधिकारी म्हणून प्रदेश संघटक योगेश पाटील, जिल्हाध्यक्ष अमर पाटील, जिल्हा उपाध्यक्ष चेतन धुमाळ, जिल्हा सचिव मंगेश सोळंके, जिल्हा कार्याध्यक्ष सचिन बाटे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सुनील सांबरे, जिल्हा संघटक संजय सचाने, जिल्हा संघटक कुलदीप डंबेलकर, जिल्हा मार्गदर्शक विनोद वनारे, नांदुरा तालुका अध्यक्ष दिलीप कोल्हे, तालुका उपाध्यक्ष भगीरथ मनस्कार, मलकापूर तालुका अध्यक्ष राहुल संभारे, संतोष संभारे, गजानन संभारे, निलेश सोनोने, राजेंद्र ढगे, तालुका उपाध्यक्ष श्रीकृष्ण गावंडे, सुरेश साठे, माधव रत्नपारखे, संजय बाटे, राहुल मापारी, अरविंद बाटे, अमोल भगत, गोपाळ देवकर, सोपान पाटील, भगवान ढोले, गणेश ताळे, सुमेध इंगळे, गणेश दही, अमोल सावरकर, रवींद्रनाथ मडिवाल, रामेश्वर मडिवाल, शंकर साबरे व इतर बहुसंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी महेंद्र हिवाळे आणि गोपाल पारधी. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.